नमस्कार शेतकरी मित्रांनो, Mr.Random Marathi या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर बघा शेतकरी मित्रांनो, ई पीक पाहणी दोन हजार चोवीस संदर्भात आजचा हा आपला व्हिडिओ होणार आहे. तर ई पीक पाहणी कधीपासून सुरू होणार आहे याच्याविषयी आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर बघा, ई पीक पाहणी व्हर्जन तिसरे, तर हे तिसरे व्हर्जनची जी ई पीक पाहणी आहे, डिजिटल क्रॉप सर्वे आहे, तो कधीपासून तुमच्या शेतामध्ये केला जाणार आहे याच्याविषयी मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण अपडेट तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यापूर्वी मित्रांनो, जर तुम्ही चॅनलवरती नवीन आला असेल आणि तुम्ही जर अजूनपर्यंत व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करायला विसरू नका आणि मित्रांनो चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून घ्या. चला तर मित्रांनो, आता आपण मेन टॉपिकला सुरुवात करूया. आपल्या व्हिडिओचा मेन टॉपिक आहे ई पीक या तारखेपासून सुरू होणार. तर कोणत्या तारखेपासून सुरू होणार आहे त्याविषयी आता आजच्या व्हिडिओमध्ये माहिती सांगतो. तर बघा मित्रांनो, ई पीक पाहणी शेतकऱ्यांना आपल्या पिकांची नोंद सातबारा व सातबाऱ्यावर ऑनलाईन पद्धतीने करणे बंधनकारक आहे. ई पीक पाहणी केल्याशिवाय नुकसान भरपाई आणि पीक विमा मिळत नाही. राज्यात हरीफ हंगाम खरीप हंगाम दोन हजार चोवीस साठी एक ऑगस्ट पासून ई पीक पाहणी सुरू होणार आहे. आपल्या मोबाईल मोबाईलवरून शेतकऱ्यांना ई पीक पाहणी करता येईल. तर तुम्हाला माहितच आहे, ते ऍप्लिकेशन वरून करायचं असतं, सर्व माहिती सांगणार आहे. तर बघा, आता या ठिकाणी सांगितल्याप्रमाणे एक ऑगस्ट पासून सुरू होणार आहे. जर तुम्ही पीक विम्यासाठी अजूनपर्यंत जर अर्ज केलेला नसेल मित्रांनो, तर तुम्ही अजूनपर्यंत अर्ज करू शकता. एकतीस ऑगस्ट पर्यंत शेवटची मुदत आहे. तर एकतीस ऑगस्ट पर्यंत पीक विम्याचा जर तुम्ही फॉर्म भरलेला नसेल तर नक्की भरा. आता नेक्स्ट अपडेट पाहूया. तर बघा, आता कधीपासून सुरू होणार आहे याच्याविषयी सर्व माहिती सांगतो. तर बघा, खरीपातील पेरण्या सर्व भागांतील पूर्ण झाल्या असून यंदा सत्याऐंशी टक्के, तर बघा सत्याऐंशी टक्के एवढा प्राणवायू पूर्ण झाल्याची नोंद आहे. या यंदा सर्वत्र समाधानकारक पाऊस झाला असल्याने पिकाची उगवण उगवणी बाबतीत तसेच वाढी बाबतीत बाबत कोणत्याही प्रकारची तक्रार नसल्याने निदर्शनास आले आहे. तसे यंदा दुबार पेरणीची ही वेळ आली नाही. त्याच्यानंतर बघा, ई पीक पाहणीची जबाबदारी भूमी अभिलेख आयुक्तालयाकडे असून त्याबद्दलची आयुक्त सचिंद्र प्रताप सिंह यांनी याबाबत आढावा घेतला आहे. शेतकऱ्यांना ई पीक पाहणी करण्यासाठी एक ऑगस्ट ते पंधरा सप्टेंबर पर्यंत कालावधी असेल. या पंचेचाळीस दिवसात शेतकऱ्यांना ई पीक पाहणी पूर्ण करावी लागणार आहे. तर जवळपास बघा दीड महिन्याचा म्हणजे तुम्हाला जवळपास पंचेचाळीस दिवसाचा टायमिंग भेटणार आहे ई पीक पाहणी पूर्ण करण्यासाठी. तर बघा, यंदा काही तालुक्यात डिजिटल क्रॉप सर्वे या नवीन ऍप्लिकेशनद्वारे ई पीक पाहणी तिसरी केली जाणार आहे. या नव्या ऍप्लिकेशनद्वारे ऍप्लिकेशनद्वारे ई पीक पाहणी कोणत्या तालुक्यात करावी लागेल या याबाबत सविस्तर माहिती हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये येणार आहे. त्यामुळे जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल आणि सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, कारण की नवीन व्हिडिओ लवकरच तुम्हाला पाहायला मिळेल. त्यामध्ये सर्व अपडेट दिलेले असेल.